ज्याच्यासाठी मी इकडे आली आहे तुमच्या घरी ते म्हणजे चीट मील. आपलं आजचं काय आहे चीट मील? तसं मला अंदाज थोडा थोडा येतोय, पण तो चीट मील हा शब्द मला तुमच्याकडनंच ऐकायला जास्त चांगला वाटतोय.
तो ते ॲक्च्युली चीट मील नाही आहे, हा जरा सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे, टेस्टी आहे.
हां हां.
आणि म्हणजे तो मी जितका बरं मी बनवतो आणि मग तुम्हीच ठरवा की तो हेल्दी आहे का टेस्टी आहे का काय.
हो हो, हेल्दीच असणार, नो डाऊट इन that. वा
स्प्राउट्स.
सर, आपण भेळ बनवतोय का?
येस,
वा वा, मी म्हणाले ना चीट मीलचं सुद्धा हेल्दी व्हर्जनच असणार आहे. Healthy cheat meal.
हे बघ स्प्राउट्स आहे. आणि याच्यात थोडासा चाट मसाला,
Chaat masala.
थोडंसं लिंबू पिळून घेतो, त्याला थोडा आंबटपणा येईल याला.
मग जेव्हा तुमचं चीट करायचं मन करतं तेव्हा तुम्ही अशी भेळ बनवून खाता हेल्दी तर.
हां, म्हणजे मला स्प्राउट्स जातात, त्याच्यानंतर थोडेसे कुरमुरे टाकतो. चणे शेंगदाणे पण जर टाकले ना तर ते जरा कुरकुरीत छान वाटतं. मी याच्यात ना एक ॲडिशनल काही सीड्स आहेत, pumpkin seeds, असे हे सीड्स टाकतो, म्हणजे ते
Pumpkin seeds, sunflower seeds, अजून त्याच्यात nutritious value add.
Nutritious value add केलेली आहे. त्याच्यानंतर एक पुदिना, हे काय कोथिंबीर आणि मिरची, त्याची एक चटणी, फार तिखट नाही आहे.
कोथिंबीर, मिरची, त्याची चटणी.
ओके. आणि ही एक सगळ्यात भन्नाट चटणी जी आहे ती खजूरची, जी माझी फेवरेट आहे, खजूर चटणी.
सर, तुम्ही गेली किती वर्ष साखर नाही खाल्ली आहे?
मी आता 25 एक वर्ष नाही खाल्ले,
25 एक वर्ष साखर नाही खाल्ली आहे.
पण हे खजूर बिजूर असतात ना, हे it gives you lot of nice taste.
हां, options.
Okay. त्यात टमाटा मी माझ्यासाठी बनवतो तेव्हा मी हातानेच असं टाकतो, आता तुझ्यासाठी बनवतो चमचा वगैरे, नाही तर असा पटकन.
तर कॅमेरा आहे म्हणून चमचा वगैरे झालं, 2 मिनिटात बनते आणि काही टेन्शन नाही.
हां, कोथिंबीर आणि कांदा.
कोथिंबीर आणि थोडा कांदा.
ओके. ही बारीक शेव आहे ना, ती आपण थोडं हे आधी मिक्स करू आणि मग त्याच्यावर ती बारीक शेव टाकू.
बारीक
व्यवस्थित मिक्स करून घेतली.
रेडी.
स्प्राउट्स असणारी हेल्दी भेळ, जिला मी चीट मील म्हणते, आज तयार आहे. रेडी. क्या बात है. Thank you so much. <laughs> तुम्ही जो काही मान दिला आज माझ्या शब्दाला आणि हे चीट मील बनवलं माझ्यासाठी, त्याच्यासाठी मी खूप तुमची आभारी आहे. मला फार आवडलं हे.
हे पण हे लागतं भारी, बघ तू खाऊन बघ.
मी खाणार ना. मी सरांना काल म्हणाले होते की सर वडापाव घेऊन येऊ का? ते बोलले मी ते खाणारच नाहीये. म्हटलं मग काय करूया चीट डे, तू ये मी तुला सांगतो. सो हा आमचा चीट डे आजचा इथला.
म्हणजे याच्यात बऱ्याचशा चटपटीत गोष्टी पण आहे आणि बऱ्याचशा हेल्दी गोष्टी पण आहेत. म्हणजे ते अगदीच मध्ये भूक लागली तर.
एक नंबर टॉप क्लास भेळ झाली आमची.
Thank you.
तुम्ही हे कधी बनवता घरी, वेळ मिळतो तेव्हा?
हे दीपा आणि मी बनवतो. म्हणजे बऱ्याच वेळेला हे सगळं कापून वगैरे ती देते आणि ती बनवायला फार वेळ लागत नाही, पटापट.
वा.
आणि माझ्याकडे काय ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असल्या तरी ठीक आहे, नसल्या तर या दोन चटण्या असल्या ना, खजूरची किंवा पुदिना आणि कोथिंबिरीची, टमाटा, कांदा, लिंबू, याच्याने टेस्ट येतेच येते.
कोथिंबीरीची येतेच येते. हो, अमेझिंग.
थोडंसं चाट मसाला टाकलं तर कुठलाही पदार्थ आपण या कॉम्बिनेशनमध्ये बनवलं ना की छान.
ॲक्च्युली या मोमेंटचा आपण जरा फोटो कॅप्चर करून घेऊयात एक छान. आमच्या कॅमेऱ्यात बघा. Thank you so much. खरं तर सर असं असतं ना की खूप पसारा आता सर आवरून ठेवतायत, जाऊ दे, म्हणजे माझा प्रश्न स्किप झाला इकडे, कारण ते स्वतःच आवरून ठेवतायत. मी त्यांना विचारणार होते की बनवून झाल्यानंतर आवरावरी कोण करतं, त्याचं उत्तर त्यांनी मला ॲक्शनमधनंच दिलंय.
नाही नाही ॲक्च्युली नाही नाही ॲक्च्युली दीपा करते, तिला आवडतं हे आवरायला आणि मी करायचा प्रयत्न करतो मदत करायचा, पण काय माझ्याकडने म्हणजे मला तसं फार काम उरत नाही. पण मी जर केलं असेल तर मग मी आवरून ठेवतो.
स्वतः आवरून ठेवता. वा, खूप मस्त. आणि sir thank you so much खरं तर की तुम्ही वेळ दिला एकतर. I know नवीन सिरियलचं शूट आता लवकरच सुरू होणार, एक छान भूमिका आहे आणि त्याच्यातनं तुमची ही कोझी स्पेस, कारण आपलं घर असतं ना की ती आपली आपली जागा असते, ते आम्हाला दाखवलं, त्यासाठी thank you, thank you, thank you so much खूप. आणि ऑल the best नवीन कामासाठी. मला लवकर येऊन गप्पा मारायला आवडतील तुमच्याशी.
Yes, thank you, thank you. तू आली इथे आणि ही मला अपॉर्च्युनिटी दिली तुला काहीतरी बनवून द्यायची.
<laughs> या
So thank you so much. आणि राजश्री प्रोडक्शन हे माझ्यासाठी अगदी वर्षानुवर्षापासनं, म्हणजे माझं मी करिअर सुरुवात केली ना तेव्हापासनं राजश्री प्रोडक्शन या कंपनीमध्ये मला काम करायचं माझं स्वप्न
जे आत्ता पूर्ण होतंय.
जे आत्ता पूर्ण होत आहे.
क्या बात आहे, खूप मस्त सर, खूप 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 शुभेच्छा तुम्हाला त्यासाठी.
Thank you.
भेटूया त्या निमित्ताने, गप्पा मारूया.
Yes, thank you.
चलो, thank you.